नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण वराळे आंबे रोडवरील एका सोसायटीमध्ये आहोत. या ठिकाणी 10 दिवसाचा गणपती आहे. नक्की कोणती सोसायटी असणार आहे आणि त्यांनी नक्की 10 दिवसाचं काय नियोजन केलं आहे, आपल्यासोबत काही पदाधिकारी, बिल्डिंगमधले काही जे सहकारी मित्र आहेत ते सुद्धा असणार आहे. आपण त्यांच्याकडे ती माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
मी रंजना शांताराम साळवे.
बरं, आता या ठिकाणी आपण किती वर्षापासून राहताय आणि काय सांगाल आपण?
मला 12 वर्ष झाले या ठिकाणी. आधी B2 मध्ये होतो, आता B5 मध्ये आलो आम्ही.
बरं, काय तुमचं 2 BHK आहे, 3 BHK आहे, 1 BHK आहे?
BHK आम्ही भाड्यानेच असतो. पण इथे भाडेकरी म्हणून काहीच नाही, सगळे मालक म्हणूनच सगळे मित्र हे एवढे माझे मुलं आहेत हे सगळे.
बरं बरं हां.
इतके सुंदर करतात सजावट. आता 10-9 दिवस झाले, 4-5 दिवस अगोदर त्यांनी 10 वाजता सुरू करत कंप्लीट 4ला घरात यायचं. आणि त्यांच्या बायकासुद्धा त्यांना खूप सपोर्ट करतात, कारण हे मुलं ड्युट्या करून संध्याकाळी ते 6ला आरती सुरू व्हायच्या अगोदरच इथं उभे राहतात आणि कंप्लीट 4 वाजेपर्यंत मुलं इथंच असतात सगळे. आणि सगळे भाऊ भाऊ म्हणून सगळे एकत्र. आणि तुम्ही उद्या विसर्जनला आले तर इतके सुंदर लेझिम बायका खेळतात आणि मुलं पण इतके डान्स करतात. म्हणजे आमचं कोहिनूर म्हणजे 4 तास आमची मिरवणूक चालते आणि कोणी असं भेदभाव करत नाही, सगळे एकत्र. विशेष म्हणजे आम्ही यावर्षी ईदसुद्धा आम्ही कार्यक्रम ईदचा केला. हो.
बरं, तर या ठिकाणी तर तुम्ही सगळ्यांचं कौतुक करताय, ठीक आहे, परंतु आता सगळे नोकरदार वर्ग आहेत, परंतु नोकरी करून सुद्धा एवढा वेळ देतात, तर नक्की काय सांगायचं तुम्हाला?
हो.
एक थोडक्यात प्रतिक्रिया काय द्याल तुम्ही? आता तुम्ही स्वतः भाडेकरू आहे म्हणता, पण तुम्हाला असं वाटलं नाही की तुम्ही स्वतः भाडेकरू आहात? सर्वांचं तुम्ही साहजिकच हां, काय सांगाल आणखी?
खूपच छान करतात, हो. नोकरी करून म्हणजे विशेष म्हणजे त्यांना तेवढा वेळ देतात, ते काम करून येतात तरी पण इकडे जागरण करून ते दुसऱ्या दिवशी सकाळीच नोकरीला जाणं, मुलांना पण शाळेत तयारी करणं. आमच्या कोहिनूरला 7:15लाच बस येते, तरी एवढी तयारी करून मुलांना
बरं, आता हे झालं गणेशोत्सवाचं. बाकी इतर कोणते सण साजरे होतात का आपल्या सोसायटीमध्ये?
दसऱ्याचा. नवरात्र इतकी मजेत असते, खूप सुंदर, कारण ते सगळे कार्यक्रम 9 दिवस कार्यक्रम चालतात, महिलांचे चालतात आणि पुरुषांचे पण चालतात. चमचा लिंबूसुद्धा होतो, पुरुषांचे फुगे, सगळा कार्यक्रम साजरे करतात. विशेष म्हणजे मुन्ना म्हणजे आमचा सगळ्या महिलांचे कार्यक्रम.
कोण आहेत मुन्ना माझा? दाखव बरं आम्हाला.
काय मुन्ना माझा?
हेच मुन्ना माहीत का?
सगळ्या महिलांचा लाजत नाही, काहीच नाही, सगळ्या महिलांचा कार्यक्रम घेतो.
ओके, धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी आपली.
मी महेश रामचंद्र राणे, कोहिनूर बेगोनिया सोसायटीमध्ये राहतो.
बरं, काय सांगाल आपण सोसायटीमध्ये आता गणेशोत्सवानिमित्त आपण आता एकत्र आहोत?
सर्वप्रथम शिंदेसाहेब, तुमचं मी आमच्या सांस्कृतिक मंडळातर्फे खरंच स्वागत करतो. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर 2014मध्ये A2मध्ये आम्ही गणपती उत्सवाची सुरुवात केली होती. आज वर्षभरामध्ये आम्ही गणपती उत्सव, दसऱ्याचा नवरात्र उत्सव, त्यानंतर 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल, होळीचा कार्यक्रम असेल, कोजागिरी पौर्णिमा असेल, इफ्तार पार्टी असेल, यासारखे सगळे कार्यक्रम आम्ही सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून घेतो. या सोसायटीमध्ये एकूण 7 विंग आहेत, जवळपास 350 फ्लॅट आहेत. ही B5 building आता ही 2-3 वर्षापूर्वी 2020मध्ये झालेली आहे. तत्पूर्वी वरती 6 विंग आहेत, त्या अगोदर कंप्लीट झालेल्या आहेत. इथं वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या प्रांतातनं आलेली लोकं सगळी एकत्र राहतात आणि सगळ्या सणांना, दिवाळी असेल किंवा आताचा गणेशोत्सव असेल, दसरा असेल, या सगळ्या सणांना ही सगळी मंडळी एकत्र असतात. आणि हे एवढेच नव्हे तर प्रत्येकाच्या सुखदुःखात सुद्धा ही सगळी मंडळी अडीअडचणीच्या वेळेला सुद्धा एकत्र कुटुंब असल्यासारखी एकमेकांच्या सोबत असतात. आणि सर्व जाती धर्माचे सण आम्ही सगळे एकत्र मिळून साजरे करतो. ईद असली तर शिरकुर्मा आमच्या घरी येतो किंवा इफ्तार पार्टी असेल तर आमचं सगळ्यांचं जेवण एकत्र होतं. तर यासारखे सगळे सण जे काही आहेत ते बंधुभावनेतून आम्ही सगळेजण एकत्रपणे साजरे करतो. एक सामाजिक जाणीव कुठेतरी याच्या पाठीमागे आहे. ज्या समाजात आम्ही जन्माला आलोय त्या समाजाचं कुठेतरी आम्ही देणं आहोत. ह्याच परंपरा, हीच नीतिमूल्य आमच्या पुढच्या पिढीकडे ट्रान्सफर व्हावीत ह्या जाणीवेतून, ह्या भावनेतून लहान मुलांसाठी सुद्धा याच्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आम्ही घेतो. मग चित्रकला स्पर्धा असेल किंवा रांगोळी, महिलांसाठीची रांगोळी स्पर्धा असेल, आणि या सगळ्या स्पर्धा घेतानाचे विषयसुद्धा तशाच पद्धतीचे सामाजिक ठेवण्याचा प्रयत्न करतो. गेल्या वर्षीपर्यंत आम्ही अनाथ आश्रमातली जी मुलं आहेत, महाप्रसाद असेल तर त्यावेळेला ह्या मुलांना बोलवून इथे त्यांच्यासाठी प्रसादाचा कार्यक्रम आम्ही करतो. हे एवढंच मला सांगायचं आहे की आम्ही ही जी काही मंडळी आहे ती कामासाठी इथं आलेलो आहोत. कुठेतरी आमचं गाव दुसरीकडे आहे, तरीसुद्धा इथं राहत असताना हे सगळं कुटुंब हे आमचं आमचं आहे. इथं राहणारी सर्व कुटुंब आहेत, त्यांच्या अडीअडचणी आमच्या आहेत, हे समजून त्या भावनेतून आम्ही सगळे एकत्र येऊन स्वतःचा वेळ खर्च करून, प्रसंग आला तर स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून किंवा कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही सगळे पैसे एकत्र करतो आणि ह्या पद्धतीचे उपक्रम घेतो. आणि हीच परंपरा, हीच नीतिमूल्य कुठेतरी पुढच्या पिढीकडे ते जावेत, हे संस्कार पुढच्या पिढीकडे जावेत, अशी त्याच्या पाठीमागची आमची भावना आहे.
बरं, साधारणतः काही सामाजिक उपक्रम तुम्ही म्हणता केलेत, तर आणखी काय केलेलं आहे? समजा रक्तदान शिबिर असो किंवा वृक्षारोपण असं काही केलेलं आहे का आपण?
वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे किंवा हे अनाथ आश्रमांच्या मुलांसाठी आम्ही महाप्रसादाचा किंवा काही देणगी स्वरूपातला विषय असेल तोही केलेला आहे.
बरं.
अजून याच्यापुढे आमचे बरेच संकल्प आहेत. आत्ता तर साहेब ही सुरुवात आहे. जरी 2014ला आम्ही छोट्या स्वरूपात कार्यक्रम सुरू केला होता, आज त्याचं मोठ्या प्रमाणात स्वरूप बदललेलं आहे. आज सगळ्या प्रकारची लोकही आमच्याकडे सामाजिक असतील, राजकीय क्षेत्रातील असतील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं येतात, आम्हाला भेटतात, शुभेच्छा देतात आणि कुठंतरी प्रोत्साहनही मिळत आहे. आणि याच्याही पुढे याच्यापेक्षा चांगले सामाजिक उपक्रम या माध्यमातून किंवा आमच्या कुटुंबातील लोकांसाठीच नव्हे तर इतर आजूबाजूच्या समाजासाठी देखील असतील, तर त्यातून काहीतरी चांगलं मिळेल समाजाला, या जाणीवेतून चांगले उपक्रम घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही या सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून करणार आहोत.
ओके सर, धन्यवाद.
Thank you.
Sir नमस्कार.
नमस्कार साहेब.
ओळख सांगावी आपली.
माझं नाव संतोष दिलीप पांडकर.
बर.
2009 साली मी या ठिकाणी बुकिंग केलं.
बर.
त्यानंतर 2010 साली इथं राहायला आलो. तेव्हापासून आम्ही ह्या सोसायटीमध्ये राहतो. या ठिकाणी सगळ्या राज्यातून, भारतातल्या सगळ्या राज्यातली लोकं तर आहेत, वेगवेगळ्या गावातली लोकं आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माची सगळी लोकं आहेत, पण एकत्र कुटुंबाने इथं सगळे राहतात आणि वेगवेगळे उपक्रम आम्ही साजरे करतो. ह्या उपक्रमाचं यश तुम्हाला सांगायचं म्हणजे गुप्त स्वरूपामध्ये आम्हाला त्या निमित्ताने दान मिळतं.
दान
त्याच्यामध्ये मूर्ती असेल, अगदी 50-60 हजार रुपयापर्यंतच्या वस्तूसुद्धा. ह्या वर्षी 450 प्लेट्स आणि 450 बाऊल कुणीतरी निनावी अज्ञात स्वरूपामध्ये आम्हाला ते दान दिलेलं आहे.
अज्ञात माणसं,
बर बर.
बरं, बऱ्याचशा वस्तू अशा येतात की कुणाला माहिती पण नसतं आणि त्या वस्तू आम्हाला येतात आणि आपल्या घरातला कार्यक्रम आहे अशा पद्धतीने सगळी लोकं एकत्र येऊन स्वतः कष्ट करून कामं सांभाळून आणि इथं कामं करून व्यवस्थित उत्सव आम्ही साजरे करतो. हे आमच्या कामाचं यश आहे. आणि ह्याच्यामध्ये आमचे सगळे जे सहकारी आहेत ते आता एकत्र कुटुंब झाल्यासारखंच आहे आमचं. आणि अशी कधी काळजी वाटत नाही की आपण कामावर आहे आणि घरी काय अडचण निर्माण झाली तर त्याच्यासाठी काय आपल्याला अडचण येईल का, तसं काय आपल्याला भीती वाटत नाही किंवा चिंता वाटत नाही.
धावपळ करावं लागणार. बरं, हां.
अशा पद्धतीने इथं सगळे एकत्र कुटुंबाप्रमाणे सगळा कार्यक्रम वगैरे साजरे केले जातात.
बरं, सोसायटीचे काय चेअरमन कोण आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष काय सांगाल, सोसायटीविषयी काय सांगाल?
आता सोसायटीचं आता सध्या प्रत्येक बिल्डिंगची सेपरेट सोसायटी होती, पण सर्वांनी इनिशिएट घेऊन आता आम्ही मदर फेडरेशन पण तयार केलेलं आहे.
वेगवेगळे मदर
त्या निमित्ताने आता त्याच्यामध्ये आमचे विजूभाऊ मराठे आहेत, त्यांना ते अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर तांबोळी साहेब खजिनदार यादव साहेब आहेत, त्याच्यानंतर अमोल मराठे साहेब हे सेक्रेटरी आहेत, अमोल माने साहेब.
खजिनदार यादव साहेब, अमोल माने
तर अशा पद्धतीने सगळे म्हणजे आपल्याला पुढं भविष्यात काही अडचण निर्माण होणार नाही, सोसायटीच्या बाबतीत असेल किंवा इतर इथल्या लोकांशी पण संपर्क ठेवून आमच्या सोसायटीला जे काही आवश्यक असेल ते सगळे आम्ही प्रयत्नामधून मिळवण्याचा प्रयत्न करत असतो.
ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.
सर नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी आपली.
मी मुरलीधर जगन्नाथ शिरसाट.
बर.
गेल्या 10 वर्षापासून मी कोहिनूर बेगोन्यामध्ये राहत आहोत.
बर.
तर हा कार्यक्रम जवळपास आम्ही 2014पासून गणेशोत्सव हा सेलिब्रेशन चालू केलेला आहे. त्याच्या आधी आम्ही जन्माष्टमी सुरू केलेली होती. जन्माष्टमीची स्थापना ही मीच केलेली आहे आणि त्याच्यानंतर हा गणेशोत्सवाचा कार्यक्रम आम्ही 2014पासून सुरुवात केलेली आहे. आणि 2014पासून तर 2025पर्यंतची ही वाटचाल आणि हा वारसा हा आम्ही हळूहळू हळूहळू इम्प्रुव्हमेंट करत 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 एकंदरीत ह्या 350 फ्लॅटची सोसायटी असून सगळे कुटुंब एकत्रित आणून आणि त्याच पद्धतीने असे विविध कार्यक्रम एकत्र आणले आहेत. आणि हा गणेशोत्सवाचा कार्यक्रम आम्ही एकत्रित पद्धतीने सेलिब्रेशन करून वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंतचे ह्या कार्यक्रमात आम्ही सेलिब्रेशन करत असतो.
2014 साली आपण पहिल्यांदा समजा गणेशोत्सव चालू केला.
होय.
त्यावेळेस साधारण सभासद संख्या किती होती आणि किती दिवसाचा गणपती होता आणि त्यावेळेस कसा होता कार्यक्रम, काय स्वरूप, काय सांगू शकाल का?
साधारण 2014मध्ये ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा हा कार्यक्रम सुरुवात केली त्यावेळेस खूप मोजकी संख्या होती आणि आम्ही तो कार्यक्रम आमच्या A2 बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये सुरू केलेला होता आणि त्यावेळेस साधारण 100 ते 150 लोकांची संख्या ऑलमोस्ट असावी. राहणारे भरपूर जण होते, परंतु एकमेकांना कोणाचीच कोणाची ओळख नव्हती.
जास्त ओळख नव्हती. बरं.
पण ह्या माध्यमातून ह्या गणपती उत्सवाच्या म्हणजे टिळकांनी जे काही गणपती उत्सव सुरू केलेला आहे त्या पद्धतीनं आम्ही तो वारसा पुढे चालू ठेवला आणि त्या पद्धतीनं सगळे लोक एकत्रित येऊन हा कार्यक्रम जवळपास 350 कुटुंब एकत्र येऊन हा सगळा काही एन्जॉय करतात आहे.
ओके सर, धन्यवाद.
अरे गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गणपतीचा जय जयकार.